नमस्कार, मी लाघवी सावंत बुलेटिनची सुरुवात करते. यावेळच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातमीनं बातमी बदलापूरची आहे. बदलापूरमध्ये चालकाचा बसवरचा ताबा सुटल्यानं बदलापूरमध्ये एका खासगी शाळेची बस दुकानात घुसलेली आहे. बदलापूर पश्चिमेतील गणेश चौक या परिसरात ही दुर्घटना घडलेली आहे. कोणतीही जीवितहानी झालेली नाही, ही सुदैवाची बाब आहे. चालकाचा ताबा सुटला आणि बस थेट दुकानात शिरली. या अपघाताचा थरार सीसीटीव्हीत कैद झालेला आहे. यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अपघातानंतर मात्र बस चालक उडी मारून फरार झालेला आहे. बसचा थरार सीसीटीव्ही मध्ये कैद झाल्याचं वृत्त आहे. विद्यार्थ्यांमध्ये यानंतर मात्र घबराटीचं वातावरण पसरलंय. ही दृश्य आपण पाहतोय. याविषयी अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अजय शर्मा यांच्याकडून. अजय, का अधिक माहिती या संदर्भात?
लागवी बदलापूर पश्चिम गणेश चौकात ब्लॉसम इंग्लिश स्कूल आहे. या स्कूलमध्ये या स्कूलची बस होती.
हम्म
बस बसवरील ताबा सुटल्यामुळे हा सर्व अपघात झालेला आहे. यामध्ये बस ड्रायव्हर जो होता तो नवीन होता अशी माहिती सध्या मिळालेली आहे.
हम्म
पोलीस त्या संदर्भात सुद्धा तपास करतायत. मात्र या या घटने घटनेमध्ये एकही मुलांना काही दुखापत वगैरे काही झालेली नाहीये, कोणालाही काही दुखापत झालेली नाही. मात्र सर्व घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली आहे आणि थरार सर्व सीसीटीव्ही मध्ये कैद आहे.
हम्म अगदी निश्चित. अजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणाच या सविस्तर माहिती करता. बस चालक नवीन असल्याचं कळतंय आणि त्यामुळे पुन्हा एकदा शाळा प्रशासनाचा बेजबाबदारपणा यातून स्पष्ट होताना दिसतोय. नवीन बस चालकाच्या हाती या मुलांचं भवितव्य देण्यात आलेलं होतं आणि ही बस थेट दुकानात जाऊन घुसली. सुदैवानं जीवितहानी झाली नाही, मात्र या संदर्भात गंभीर पावलं उचलणं शाळा प्रशासनानं गरजेचं आहे. बदलापूरमध्ये खासगी शाळेची ही बस, ही दृश्य आपण पाहतोय कशा पद्धतीनं थेट दुकानात जाऊन घुसलेली आहे. त्यानंतर तिथं असलेल्या उपस्थितांनी धाव घेतली. सुदैवानं या जीवितहानी झालेली नाही.